तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं श्री गुरुमाऊली आर्ट्स अकॅडमीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वी भूगोल, त्यातील प्रकरण क्रमांक 1 लोकसंख्या भाग 1, त्यामधील बोर्ड परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो की लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे घटक. त्यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक स्पष्ट करा किंवा लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे मानवी किंवा आपण त्याला आर्थिक घटक स्पष्ट करा असे आपण म्हणतो. तर या आजच्या या व्हिडिओमधून आपण लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक या व्हिडिओमधून अभ्यासणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा आपल्याला ब्रॉड क्वेश्चन जो 8 गुणांच्यासाठी आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये शेवटी येणार आहे त्यामध्ये विचारला गेलेला आहे. त्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एकूणच जर तुम्ही बघायला गेलात तर पहिल्यांदा या प्रकरणामध्ये काही बेसिक कन्सेप्ट्स आहेत, त्या तुम्ही नीट समजून घ्या. त्यानंतर लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक म्हणजे या वाक्याचा किंवा या प्रश्नाचा अर्थ नेमका काय, आपण अगदी बेसिक किंवा या प्रश्नापासून आपण खोलवर जाऊन अगदी या व्हिडिओमधून उत्तर आपण पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक म्हणजे काय, तर लोकसंख्या वितरणावर परिणाम कसा होतो आणि तो का होतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या वितरणावर परिणाम होणे म्हणजे एखाद्या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला अधिक आढळणं आणि एखाद्या ठिकाणी लोकसंख्या कमी आढळणं. तर विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्या ज्या ठिकाणी कमी आढळते त्या ठिकाणी काही गोष्टींचा प्रभाव असणे किंवा त्या ठिकाणी काही गोष्टी परिणाम करणं, यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या कमी किंवा अधिक आपल्याला आढळत असते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण वाळवंटाचं उदाहरण घेतलं तर वाळवंटामध्ये आपल्याला काही दूरदूरवर गेला तर फक्त वाळूच वाळू दिसते किंवा ऊन असतं त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारची लोकवस्ती जास्त किंवा लोकसंख्या जास्त आपल्याला त्यामध्ये दिसत नाही. तर याचं कारण काय आहे, तर त्या ठिकाणी असणारे अनुकूल घटक, तर अनुकूल घटक आपल्याला त्या ठिकाणी वाळवंटामध्ये कमी दिसतात. त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणच्या लोकसंख्या वितरणावरती बहुसंख्य घटक हे परिणाम करणारे आहेत. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की संपूर्ण जगामध्ये कशा पद्धतीनं लोकसंख्या वितरणावरती कोणते कोणते घटक परिणाम करतात. तर हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पान नंबर 2 वरती प्रश्न एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. सॉरी, नकाशा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही या नकाशाचं निरीक्षण व्यवस्थित करा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला जे छोटे छोटे डॉट्स जे दाखवलेले आहेत जगाच्या नकाशावरती, ते त्या ठिकाणी त्या प्रदेशामध्ये असलेली लोकसंख्या आपल्याला दर्शवतात. तर यावरून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघा, आपण काही भाग पाहिलात तर त्या ठिकाणी खूपच हे डॉट डॉट जे आहेत त्या आपल्याला जास्त दिसतात. आणि काही प्रदेश हा किंवा इकडे कॅनडाचा प्रदेश असेल किंवा चीनचा प्रदेश असेल, आफ्रिकामधील हे सहारा वाळवंटाचा प्रदेश असेल, या ठिकाणी साहजिकच आपल्याला लोकसंख्या ही अत्यंत कमी आढळते. तर यावरून आपल्याला या प्रश्नामधलं पहिलं महत्त्वाचं वाक्य आहे जे आपण उत्तरामध्ये आपल्याला लिहायचं आहे की जगामध्ये सर्वत्र लोकसंख्येचे वितरण हे असमान आहे. म्हणजे कोणत्याही देशामध्ये लोकसंख्या ही सर्वच प्रदेशामध्ये जास्त अशी असत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत हा लोकसंख्येमध्ये सर्वात जगामध्ये प्रथम आहे. तर ही लोकसंख्या संपूर्ण देशभर एकसारखी किंवा संपूर्ण राज्यात जितके आपल्या भारतामध्ये राज्य आहेत त्या प्रत्येक राज्यामध्ये एकसारखी लोकसंख्या आपल्याला दिसून येत नाही. तर ह्यालाच आपण म्हणू शकतो की जगामध्ये सर्वत्र लोकसंख्येचे वितरण हे असमान आहे. हे या प्रश्नातील महत्त्वाचं वाक्य आपल्यासाठी आहे. त्यानंतर आपण विद्यार्थी मित्रांनो पाहूया लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक जे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला प्राकृतिक घटक पाहायचे आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला प्राकृतिक घटक पाहणार आहोत. त्यामध्ये प्राकृतिक रचना किंवा आपण त्याला भूरूपे म्हणतो. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, हा प्रश्न जर आपल्याला विचारला गेला तर आपण प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीनं याला अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे नकाशा स्टेन्सिल मिळते. मी याच्यावरती सुद्धा शॉर्ट व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकला आहे. ही नकाशा स्टेन्सिल पहा. तर याचा आपण वापर करून आपण 2 नंबर पानावरती जे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये 2 नंबर पानावरती जो नकाशा दाखवलेला आहे, अशा पद्धतीनं ह्या स्टेन्सिलचा वापर करून आपण बोर्ड परीक्षेमध्ये नकाशा स्टेन्सिलचा वापर करून या ठिकाणी आपण नकाशा जगाचा जो स्टेन्सिलचा वापर करून त्या ठिकाणी काढू शकतो पेनाच्या साहाय्यानं. आणि त्यामध्ये आपण पेन्सिलने किंवा पेनाने डॉट्स कोणत्या प्रदेशामध्ये दाट आहे किंवा कुठं डॉट्स जास्त पुस्तकामध्ये दिलेले आहेत त्यानुसार तुम्ही ते दाखवून आपण त्यामध्ये खाली लिहू शकतो की वरील नकाशाचा निरीक्षण करता जगामध्ये सर्वत्र लोकसंख्या वितरण हे असमान आढळते. यामुळे विद्यार्थी मित्रांनो साहजिकच जो पेपर चेक करणार असतो त्याच्यावरती आपलं इम्प्रेशन हे चांगलं पडत असतं. तर बघा आपण वेळ न घालवता प्राकृतिक घटक पाहूया. यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, मैदानी प्रदेशात तसेच मंद उताराच्या प्रदेशात लोकसंख्येचे वितरण दाट आढळून येते. म्हणजे जी मैदानी प्रदेश असते किंवा आपण त्याला आपण जिथे राहतो तो मैदानी प्रदेश किंवा साहजिक आपण सोप्या भाषेत जर बोललो तर ज्या ठिकाणी विकास झालेला असतो, पायाभूत सुविधांचा विकास झालेला असतो, रस्ते व्यवस्थित झालेले असतात, त्या ठिकाणी तो भाग आपण मैदानी प्रदेश म्हणून आपण त्याला ओळखू शकतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मैदानी प्रदेशात शेती व्यवसाय सहजपणे केला जाऊ शकतो. अशा भागात औद्योगिकरण, वाहतूक मार्ग यांचाही विकास सहज होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा जो आपला मैदानी प्रदेश आहे, जो सपाट पृष्ठभाग आपण ज्याला म्हणतो, त्या सपाट पृष्ठभागावरती शेतीचा विकास झालेला असतो, औद्योगिकरण झालेलं असतं, यामुळे लोकांना रोजगार मिळतात. वाहतूक मार्ग यांचा विकास झाल्यामुळे लोकांना ये जा करण्यास सुलभता होते. यामुळे साहजिकच या ठिकाणी मैदानी प्रदेशाच्या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला जास्त आढळते. त्यानंतर बघा, डोंगराळ किंवा पर्वतीय प्रदेशात त्या मानाने लोकसंख्या विरळ आढळते. पर्वतीय प्रदेशात जिथे पाण्याची व उदरनिर्वाहाची सोय होते तेथे लोकसंख्या केंद्रित झालेली आढळते. उदाहरणार्थ डेहराडून किंवा लेह.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, डोंगराळ प्रदेश आहे त्या ठिकाणी कोणत्याही पायाभूत सुविधांचा विकास झालेला नसतो, त्यामुळे साहजिकच त्या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला कमी किंवा त्या ठिकाणी विरळ आढळते. पण डोंगरावरती सुद्धा आपल्याला पुस्तकामध्ये सांगितलं की डोंगरावरती सुद्धा पाण्याची व उदरनिर्वाहाची सोय होते, त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही केंद्रित झालेली दिसते. कारण डेहराडूनसारख्या पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना उदरनिर्वाहासाठी रोजगार त्या ठिकाणी प्राप्त होतात, तसेच त्या ठिकाणी पाण्याची सोय आहे, त्यामुळे त्या कोणत्या तरी भागामध्ये आपल्याला लोकसंख्या केंद्रित झालेली आढळते. त्यानंतर बघा, यातून असा निष्कर्ष काढता येतो की पठारी व पर्वतीय प्रदेशांपेक्षा किनारी व मैदानी भागात लोकसंख्या दाट आढळते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिलं तर यामध्ये आपण सोप्या भाषेत असं समजू शकतो की मैदानी प्रदेशामध्ये शेती असेल, औद्योगिकरण असेल, वाहतूक सुविधा असेल यांचा विकास झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या अधिक आढळते. तर डोंगराळ किंवा पर्वतीय भागामध्ये पायाभूत सुविधा पोचत नसल्यामुळे किंवा पाण्याची कमतरता असल्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या कमी आढळते. तर या अशा पद्धतीनं आपण अगदी सोप्या पद्धतीनं हे असं उत्तर आपण आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये लिहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्राकृतिक रचना जो आहे हा आपल्याला स्वतंत्र हा इतका भाग आपल्याला टिप्पा लिहामध्ये 4 गुणांच्यासाठी विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा भाग तुम्ही व्यवस्थित करा. त्यानंतर लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारा प्राकृतिक घटक त्यामध्ये दुसरा आहे हवामान. प्रतिकूल हवामान असलेले प्रदेश जसे अतिउष्ण, अतिशीत, वाळवंटी प्रदेश तसेच अतिपर्जन्याचा प्रदेश हे मानवी वस्तीस अनुकूल नसतात, तेथे लोकसंख्या कमी असते. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, जे मानवास अनुकूल हवामान असतं त्या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला जास्त आढळते. तर ज्या ठिकाणी मानवास जगण्यास प्रतिकूल हवामान असतं म्हणजे जसं की अतिउष्ण म्हणजे तुम्ही वाळवंटाचं उदाहरण घेऊ शकता, किंवा अतिशीत म्हणजे त्या ठिकाणी थंडी जास्त असते. आपण बर्फाच्छादित प्रदेश आपल्या भारतातील त्या ठिकाणी जम्मू आणि काश्मीर याचं उदाहरण आपण घेऊ शकतो. त्यानंतर वाळवंटी प्रदेश या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही कमी आढळते, तेथे लोकसंख्या कमी असते. त्या मानाने जेथे ऋतूप्रमाणे हवामान फारसे बदलत नाही असे प्रदेश लोकांना अधिवासासाठी आकर्षित करतात. भूमध्य सामुद्रिक हवामान प्रदेशातील आल्हाददायक हवामानामुळे मानवी वस्ती वाढली आहे. विद्यार्थी मित्रांनो, साहजिकच यामध्ये आपण आल्हाददायक वातावरण ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही त्या ठिकाणी त्या प्रदेशामध्ये जास्त आढळून येते. तर यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, अगदी आपल्याला सोप्या भाषेत हवामान या घटकामध्ये एकच आपल्याला एक सोप्या पद्धतीने आपल्याला यामध्ये उत्तर लिहायचं आहे की ज्या ठिकाणी मानवास प्रतिकूल हवामान असते म्हणजेच अतिशीत, अतिउष्ण, वाळवंटी प्रदेश या ठिकाणी लोकसंख्या कमी आढळते. उदाहरणार्थ त्या ठिकाणी आपण सहारा वाळवंटाचं देऊ शकतो, आपला भारतातील जम्मू आणि काश्मीरचं उदाहरण देऊ शकतो, किंवा कॅनडामधील घनदाट वने देऊ शकतो, त्या ठिकाणी देखील प्रतिकूल हवामान आहे. त्यानंतर आपण ॲमेझॉनचं देखील त्या ठिकाणी उदाहरण आपण चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. असं उदाहरण दिल्यानंतर त्या ठिकाणी त्या दुसऱ्या बाजूला आपण लिहू शकतो की भूमध्य किंवा ज्या ठिकाणी आल्हाददायक वातावरण असते किंवा मानवास अनुकूल वातावरण असते त्या ठिकाणी लोकसंख्या आपल्याला जास्त आढळते. असं आपण यामध्ये अगदी सोप्या पद्धतीनं आपल्या भाषेमध्ये हे उत्तर आपण पेपरमध्ये लिहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण असं काही नाही की तुम्हाला तुमचे शिक्षक सांगत असतील की बऱ्याच वेळेला आपण जसं पुस्तकात आहे किंवा ज्या शिक्षकांनी नोट्स दिलेले आहेत त्याचाच तुम्ही अभ्यास करून चांगल्या पद्धतीनं तुम्ही लिहायचं, किंवा प्रत्येक शिक्षकाला वाटत असतं की विद्यार्थ्यांनी माझ्या नोट्स वापराव्या किंवा पुस्तकातील जसं आहे तसं मुलांनी पाठांतर करून किंवा लक्षात ठेवून आपल्या बोर्ड पेपरमध्ये लिहावं. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जसं आहे तसं प्रत्यक्षात लक्षात ठेवून आपण लिहू शकत नाही. त्यामुळं जितकं तुम्हाला स्वतःच्या भाषेमध्ये आपल्याला लक्षात ठेवता येईल, जितकं स्वतःला समजून घेऊन अभ्यास करता येईल तितका करा. आणि ह्या ज्या संकल्पना आहेत त्यामध्ये तुम्ही जो या आपण पॉईंटनुसार हा अभ्यास करतोय भूगोलचा, तर हे पॉईंट तुम्ही योग्य पद्धतीनं लिहून ठेवा. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही हे पॉईंट काढा. लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक, त्यामध्ये प्राकृतिक रचना, हवामान, पाण्याची उपलब्धता, मृदा, खनिज संपत्ती, नैसर्गिक वनस्पती, प्रदेशाचे सापेक्ष स्थान, हे सगळं अशा पद्धतीनं तुम्ही लिहून ठेवा. फक्त मुद्दे तुम्ही व्यवस्थित पाठ केलेत तर आतमध्ये असणारे उत्तर हे आपण चांगल्या पद्धतीनं, फक्त आपल्याला लोकसंख्या वितरणावर परिणाम करणाऱ्या घटकमध्ये लिहायचं काय आहे, तर की लोकसंख्या जास्त आढळते तर तिथं का जास्त आढळते आणि लोकसंख्या कमी आढळते तिथं का कमी आढळते, त्या ठिकाणी परिणाम करणारे घटक त्या त्या मुद्द्यानुसार आपल्याला लिहायचे आहेत. त्यानंतर बघा, पाण्याची उपलब्धता. पाणी हा सर्व सजीवांसह मानवासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मूलभूत पेयजलाची उपलब्धता असलेल्या ठिकाणी मानव वस्ती स्थापन करण्यास प्राधान्य देतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पूर्वीच्या काळात इतिहासामध्ये गेलो तर आपल्या ज्या संस्कृती आहेत, हडप्पा संस्कृती असेल, ही सिंधू नदीवरती आपल्याला निर्माण झालेली पाहायला मिळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही नदीवरती का स्थापन केली होती, कारण त्या ठिकाणी असणारं पाणी, त्यामुळं पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की पाण्याने सुद्धा माणूस आपण भरपूर दिवस आपण जगू शकतो फक्त पाणी पिऊन. त्यामुळं पाण्याची उपलब्धता असणं हे मानवाच्या वस्तीसाठी खूप गरजेचं आहे. तुम्ही जर पाहिलं तर कारखाना असेल, आपण त्या कारखानदारीवरती परिणाम करणारे घटक ते सुद्धा आपण पाहणार आहोत पुढील काही प्रकरणामध्ये. पण विद्यार्थी मित्रांनो बघा, कारखाने असतील, उद्योगधंदे असतील, ते विद्यार्थी मित्रांनो आपल्याला नदीच्या काठाशी केंद्रित झालेले पाहायला मिळतात किंवा लोकवस्ती आपल्याला नदीच्या काठाशी पाहायला मिळते. का? तर त्या ठिकाणी साहजिकच पाण्याची उपलब्धता ही जास्त आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, नद्यांचे खोरे, किनारे प्रदेश व मैदानी प्रदेश हे भाग दाट लोकसंख्येने व्यापलेले असतात. उदाहरणार्थ नाईल नदीचे खोरे, भारतीय किनारे प्रदेश इत्यादी. त्याशिवाय वाळवंटातील मरुद्यानेही लोकसंख्येने व्यापलेले आढळतात. उदाहरणार्थ भारतातील फलोदी, सौदी अरेबियातील अल्हास इत्यादी. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण त्यामध्ये का उत्तर लिहून योग्य पद्धतीने आपण हे प्रश्नाचं उत्तर या लिहू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा मृदा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मृदा कशा पद्धतीने लोकसंख्या वितरणावरती परिणाम करतं. शेती व त्यासंबंधित कामासाठी सुपीक जमीन असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून ज्या प्रदेशात सुपीक गाळाची मृदा असते तेथे शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणावर केला जातो. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण अगदी सोप्या भाषेत यामध्ये काय लिहायचं आहे, तर ज्या ठिकाणी शेतीयोग्य मृदा असते त्या ठिकाणी लोकसंख्येचे केंद्रीकरण किंवा लोकसंख्या त्या ठिकाणी दाट आढळते. तर त्याविरुद्ध आपण ज्या ठिकाणी शेती करू शकत नाही किंवा त्या ठिकाणी मृदा ही शेतीयोग्य नाही त्या ठिकाणी लोकसंख्येचे वितरण हे कमी आढळतं. त्याला आपण अत्यंत चांगलं उदाहरण हे वाळवंट देऊ शकतो, कारण वाळवंटामध्ये कोणत्याही प्रकारची शेती केली जात नाही, त्यामुळे त्या ठिकाणी लोकसंख्या ही कमी आढळते. तर यामध्ये चौथा मुद्दा आपण आपल्या मनाने आपण यामध्ये चांगल्या पद्धतीनं पेपरामध्ये लिहू शकतो. त्यानंतर या पुढच्या मुद्द्यांचं विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघा, आपल्या पुस्तकामध्ये स्पष्टीकरण दिलेलं नाही, तर फक्त तुम्ही ऐका किंवा आपण जर वही तुमच्यासमोर असेल तर हे तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर यामध्ये आपण पाचवा मुद्दा ॲड केलेला आहे, खनिज संपत्ती. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतात भरपूर अशी साधन संपत्ती, खनिज संपत्ती आहे. त्यामध्ये सर्वच ठिकाणी आपल्याला खनिज संपत्ती आढळत नाही, परंतु ज्या ठिकाणी खनिज संपत्ती आढळते त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्येचे केंद्रीकरण किंवा त्या ठिकाणी आपण म्हणतो की लोकसंख्या आपल्याला त्या ठिकाणी दाट आढळते. त्यामुळे आपण या खनिज संपत्ती या पॉईंटमध्ये आपण त्याचं स्पष्टीकरण करू शकतो की ज्या प्रदेशामध्ये खनिज संपत्ती मुबलक प्रमाणात असते त्या ठिकाणी लोकसंख्या ही दाट आढळते, कारण त्या ठिकाणी खाणकाम व्यवसाय चालतो व त्यामुळे लोकांना रोजगार प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी लोकसंख्या जी आहे ती साहजिकच आपल्याला त्या ठिकाणी जास्त आढळणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक वनस्पती. तर बघा नैसर्गिक वनस्पती कशा पद्धतीने लोकसंख्या वितरणावरती परिणाम करतात. जर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जे आपल्याला आपली जी जंगलं आहेत किंवा जी वन्य आहेत त्यामध्ये आपल्याला लोकसंख्या आढळत नाही किंवा तिथं वस्ती करणाऱ्या लोक आपल्याला आढळत नाहीत. का आढळत नाहीत? कारण त्या ठिकाणी माणसास अनुकूल असं वातावरण नाही आहे. कारण बघा, जर घनदाट जंगल असेल तर त्या ठिकाणी हिंस्र प्राण्यांचा धोका असतो किंवा त्या ठिकाणी जे प्राणी आहेत किंवा पाऊस त्या ठिकाणी अतिप्रमाणात असतो. एकूणच यामुळे सुरक्षतेचा प्रश्न असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला लोकसंख्या ही विरळ किंवा त्या ठिकाणी अत्यंत कमी आढळते. त्यानंतर ज्या ठिकाणी वने जी आहेत ती कमी असतात त्या ठिकाणी लोकसंख्या ही आपल्याला जास्त आढळून येते. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला इतकंच लिहायचं आहे की नैसर्गिक वनस्पती लोकसंख्या वितरणावरती परिणाम करतात, कारण ज्या ठिकाणी घनदाट वने असतात त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची लोकवस्ती आढळत नाही आणि ज्या ठिकाणी विरल झाडे नैसर्गिक वनस्पती असतात त्या ठिकाणी लोकसंख्या ही दाट आपल्याला आढळून येते. तर विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक वनस्पती यावरती आपल्याला भौगोलिक कारणे त्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की नैसर्गिक वनस्पती कशा पद्धतीनं या लोकसंख्या वितरणावरती नैसर्गिक वनस्पती ही परिणाम करतात, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला यामध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, प्रदेशाचे सातवा मुद्दा, प्रदेशाचे सापेक्ष स्थान. हे देखील आपल्याला लोकसंख्या वितरणावरती परिणाम करणारे घटक यामध्ये आपल्याला घ्यावं लागेल. हे पॉईंट आपल्यासाठी पुस्तकाच्या बाहेरचे आहेत त्यामुळे वेगळे आहेत, पण अतिशय सोपे आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा, प्रदेशाचे सापेक्ष स्थान म्हणजे कसं, तर आपण यामध्ये चांगल्या पद्धतीनं जपान असेल यांचं उदाहरण आपण लिहू शकतो किंवा जे लक्षद्वीपसारखी बेटे असतील त्यांचं उदाहरण आपण या ठिकाणी देऊ शकतो किंवा ऑस्ट्रेलिया असेल जे वेगळे आहेत. म्हणजे यामध्ये आपल्याला काय लिहायचं आहे तर प्रदेशाचे सापेक्ष स्थान हे देखील लोकसंख्या वितरणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण बेट असेल, लक्षद्वीप द्वीप त्या ठिकाणी आपण त्याला बेट म्हणतो, ते असेल त्या ठिकाणी आपल्याला साहजिकच लोकसंख्या आपल्याला दाट आढळते. तर यानंतर आपण प्रदेशाची सुगमता हा देखील मुद्दा आपण यामध्ये चांगल्या पद्धतीनं त्याचं स्पष्टीकरण लिहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यामधून चांगल्या पद्धतीनं समजलं असेल. तर एकूणच यावरती अजून एक भौगोलिक कारणे यामध्ये प्रश्न विचारला जातो की लोकसंख्या वितरण असमान असते, यावरती आपल्याला भौगोलिक कारण लिहायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही हे प्रत्येक पॉईंटचा का लोकसंख्या वितरण परिणाम, लोकसंख्या वितरण असमान असते कारण त्यावरती प्राकृतिक रचना परिणाम करत असतात, अशा पद्धतीचं उत्तर आपण अगदी सोप्या भाषेत 2-3 मुद्दे या 6-7 मुद्द्यांचा वापर करून तुम्ही योग्य असं 4 ते 5 मुद्द्यामध्ये त्या ठिकाणी भौगोलिक कारण द्या आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, I hope या व्हिडिओमधून तुम्हाला समजलं असेल की लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक म्हणजे काय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा.